एका गावामधून एक जोडपं सैराट झालं होतं. त्यामुळं त्या गावामध्ये त्या सैराट जोडप्याची मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली होती आणि लोकांनी ते एक मोठा चर्चेचा विषय बनवला होता. त्या गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. याला कारणही तसंच होतं, कारण की ते सैराट होणारं जे जोडपं होतं त्यामध्ये जो पुरुष होता तो 70 वर्षीय होता, तर त्याच्यासोबत जी असणारी महिला आहे ती 28 वर्षीय होती आणि तो जो 70 वर्षीय पुरुष आहे तो सासरा होता आणि त्याच्यासोबत असणारी महिला ही त्याची सून होती. पण त्यानं त्याच्याच सुनेसोबत लग्न केलं होतं. गावाच्या बाहेर असणारं एक मंदिर आहे, त्या दोघांनी त्या ठिकाणी जाऊन लग्न केलं आणि त्यामुळंच या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळं वळण लागलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशमधील गोरखपूर जिल्ह्यामधील. उत्तर प्रदेशच्या गोरखपूर जिल्ह्यामध्ये गाव आहे आणि त्या गावामध्ये राहणारा एक व्यक्ती आहे 70 वर्षीय. त्याला 4 मुलं होते आणि 4 मुलापैकी मोठ्या मुलाचं लग्न झालेलं होतं, तर बाकीचे 3 मुलं ही शिक्षण घेत होते, ते त्याच ठिकाणी राहत होते. त्या 70 वर्षीय पुरुषाला मात्र बायको नव्हती. त्याच्या बायकोचं निधन काही वर्षापूर्वी झालेलं होतं आणि तो त्यांच्या मुलाचं सांभाळ सगळं काही तोच करायचा. मुलंसुद्धा थोडे मोठाले झाले होते, एका मुलाचं तर लग्न झालं होतं आणि ती सूनसुद्धा त्या घराची काळजी घ्यायची, सगळं काही व्यवस्थित सांभाळायची. बघता बघता बरेच दिवस निघून गेले. अशा पद्धतीने त्या परिसरामध्ये ते राहू लागले. पण मात्र काही दिवसांनी कालांतराने तो जो मोठा मुलगा आहे त्याचंसुद्धा निधन झालं आणि त्याची जी सून आहे ती विधवा झाली. आता विधवा झाली, त्या घरामध्ये राहू लागली. त्या घरामध्ये आता 3 मुलं होते आणि एक सासरा होता, असे 4 जण त्या घरामध्ये राहू लागले. मग त्या महिलेनं माहेरी जावं किंवा तिचं दुसरं लग्न करून देण्यात यावं अशी त्यांच्या पाहुण्या रावण्यामध्ये चर्चा सुरू झाली. कारण की नेमकंच तिचं लग्न झालं, काही वर्ष तिचा संसार सुखी चालला, पण मात्र नवरासुद्धा मरून गेला. म्हणून त्या सुनेचं दुसऱ्या व्यक्तीबरोबर लग्न करायचं ठरवलं. तिच्यासाठी तसे पाहुणे रावणे बघण्यात आले. पण मात्र हे सगळं करत असताना काही दिवसांपासून ती सून आणि तो सासरा एकमेकांच्या प्रेमात पडले होते. एकमेकांसोबत सगळं काही गोष्टी सांगू लागले, बोलू लागले आणि मग त्या सासऱ्यानं त्याच्या सुनेजवळच प्रस्ताव ठेवला की तुला माझ्यासोबत लग्न करण्याची इच्छा असेल तर मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. त्या सुनेनं सुद्धा होकार दिला आणि त्या सासऱ्यासोबत पळून जाऊन गावाबाहेर एका मंदिरामध्ये लग्न केलं. आता सुरुवातीला लोकांना हे खरं वाटलं नाही, पण जेव्हा प्रत्यक्षदर्शी लोकांनी सगळ्या काही गोष्टी बघितल्या, त्या ठिकाणी उपस्थित राहिले, तेव्हा मात्र सगळ्यांना ही गोष्ट समजली, ही सगळी भानगड कळाली. आता त्यामध्ये त्यानं सगळे नाते गोते परंपरा या सगळ्या बाजूला ठेवून त्यानं त्याच्याच सुनेसोबत लग्न केलं, म्हणून हा चर्चेचा विषय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत आहे. पण मात्र यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार किंवा कुठलीही अनुचित घटना घडली नाही म्हणून हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं नाही. पण मात्र या प्रकरणामुळं एक चर्चा तयार झाली आहे आणि आता कलियुगामध्ये काय काय घडतंय, कशा पद्धतीनं घडतंय हे आपल्याला या घटनेमुळं लक्षात येतं, म्हणून ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचावी असंच वाटलं. पण मात्र 70 वर्षीय पुरुष आणि 28 वर्षीय महिला हे जे काही 42 वर्षाचं अंतर आहे आणि या दोघांचं नातं आता किती वर्ष टिकणार आहे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.